जनसामान्याप्रमाणेच पत्रकारांच्या हितासाठी व त्यांच्या अधिकारासाठी लढणारी एकमेव पत्रकार संघटना the power of media Nandgaon Khandeshwar तालुक्याच्या तालुका मार्गदर्शकपदी राजेश कडू यांची एकमताने निवड करण्यात आली. पॉवर ऑफ मीडिया अमरावती विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांच्या मार्गदर्शनात नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष श्रीपाल सहारे यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक कार्यकर्ते तथा अतुल्य भारत शैक्षणिक सामाजिक विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष राजेश कडू यांनी पॉवर ऑफ मीडियाचे नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून पदभार स्वीकारला. नांदगाव खंडेश्वर येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झालेल्या पत्रकार संघाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्यांचे पॉवर ऑफ मीडिया नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यासोबतच कर्तृत्ववान विविध पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सत्कार सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुका सचिव पवन ठाकरे, कोषाध्यक्ष नितीन कानबाले, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत झोपाटे, जिल्हा सदस्य निकित ठाकरे, प्रसिद्धी प्रमुख अनिकेत शिरभाते, उपाध्यक्ष संजय पवार, संघटक सागर गावनेर, प्रमोद देशमुख, उपाध्यक्ष अंकुश निमनेकर, योगेश राऊत, गणेश माटोडे, रमेश गंजीवाले, पवन इंगोले, मनोज जैन यांचे सहित पॉवर ऑफ मीडिया नांदगाव खंडेश्वरचे सर्व पदाधिकारी व पत्रकार वर्ग प्रामुख्याने उपस्थित होते. Pawan Thakare, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.